शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकरी मित्रांसाठी सोयगाव तालुक्यातील 26,000 शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जुलैमध्ये मिळणार. शेतकऱ्यांसाठी पुन्हा आनंदाची बातमी. मोदींना आपला पदभार स्वीकारताच घेतला शेतकऱ्यांबाबतीत पहिला निर्णय. मोदींना पदभार स्वीकारताच शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे. पीएम सन्मान निधीचा 17वा हप्ता, नवीन नोंदणी केवायसी केलीत का? पात्रतेसाठी विशेष मोहीम. जिल्ह्यात 2% लाभार्थी प्रमाणीकरणापासून वंचित. महत्त्वाची खाते भाजपाकडेच. रालोच्या मंत्रिमंडळाचे खाते वाटप जाहीर. तिसऱ्या कार्यकाळामध्ये पहिले काम बळीराजाचे. उपसा जलसिंचनसाठी तत्काळ प्रस्ताव पाठवा तर उपमुख्यमंत्र्यांची सचिवांना सूचना, आमदार पवार यांची माहिती. मंगळवेढ्यामध्ये शेतकऱ्यांचा लढा कोण उभारणार? विविध पक्षासह शेतकरी संघटना थंडच. दूध दरातील कपात, चारा टंचाई, वादळी नुकसानी शेतकरी मात्र त्रस्त. कृषी निवासांच्या तक्रारी निवारणाकरिता कक्ष, कृषी मुंडे यांची सूचना. कृषी आयुक्तालयावर सकाळी रात्री 8 ते तक्रार नोंदविता येणार आता. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे, साताऱ्यातील आज रेड अलर्ट. हंगामी 72 तासात कोकण, मध्य महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट. दमदार पावसाने शेतकरी सुखावला. नगर तालुक्यातील खरीपाच्या पेरणीसाठी लगबग. बियाणे खरेदीसाठी आता हालचाली सुरू. बळीराजाकडून दुसऱ्या हप्त्यापोटी 18.38 कोटी, ऊसाच्या बिलापोटी उत्पादकांच्या खात्यात रक्कम जमा. राज्य तक्रार समितीची 25 जूनला बैठक, तर शेतकरी विरोधी केंद्रीय परिपत्रकावर आक्षेप घेणार. पहिले काम बळीराजाचे. पीएम किसान निधीतून 20,000 कोटी जारी, तर 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार पीक विमा. पीएमओ मोदीचे नव्हे तर जनतेचे, पंतप्रधानांच्या अधिकाऱ्यांना सूचना, शक्ती केंद्र बनवू नका. गावरान कांद्याला 3200 रुपये प्रति क्विंटल भाव, तर श्रीरामपूरमध्ये आवकेसोबत भावही वाढले. शेतकऱ्यांना मात्र दिलासा मिळाला. कापूस खरेदी होणार शनिवारपासून बंद. आता 2023 आणि 24 हंगामातील बाजार समितीची टीएमसी कापूस खरेदी बंद होणार शनिवारपासून.
किसान सन्मान नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याचे जुलैमध्ये होणार वाटप. eKYC pending 4719 शेतकरी वंचित. कांद्याने घेतली उसळी, दर पोहोचला 40 रुपये प्रति किलो. पावसाळ्यापूर्वी ग्राहकांना झटका, तर महागाईच्या व्यापाऱ्यांना की शेतकऱ्यांना फायदा. जिल्ह्यामध्ये नाफेडमार्फत कांदा खरेदी होणार सुरू, तर रब्बी हंगाम केंद्राचा निर्णय, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा, शेतकरी आनंदित. केवायसी नसल्याने जिल्ह्यात शेतकऱ्यांचे 75 कोटी रुपये पडून अनेकदा आवाहन करून सुद्धा प्रतिसाद नाही. जिल्ह्यात 20,000 शेतकऱ्यांची ई-केवायसीच नाही. 45,000 शेतकऱ्यांना 130 कोटीचं प्रोत्साहन, 310 शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण प्रलंबित, 2810 शेतकऱ्यांचं आधार प्रलंबित. पीएम सन्मान निधीचा 17वा हप्ता, नवीन नोंदणी केवायसी केली आहेत का, तर पात्रतेसाठी विशेष मोहीम. जिल्ह्यामध्ये 2% लाभार्थी प्रमाणीकरणापासून वंचित. शिवानी शेत शिवारातील सुमारे 130 शेतकरी सिंचनापासून वंचित. शेतातील विहिरी कोरड्या, खरीप व रब्बी पिकांना बसतोय फटका. चढ्या दराने कापसाचे बियाण्याची विक्री करणाऱ्या दुकानदारावर कृषी विभागाची कारवाई, बियाणे विक्रेत्यांचे धाबे दणाणले. कृषी विभागाच्या योजनेसाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करा, कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. विविध योजनांसाठी आता अनुदान. 20 रुपयामध्ये 2 लाखांचा विमा तुम्ही काढलात का? सर्वसामान्यांना योजना लाभदायक, बँक खातेधारक घेत आहेत लाभ. शेतकऱ्यांची आर्थिक लूट, कृषी विभागाचे डोळे झाक. कृषी केंद्र चालकांची अधिकाऱ्यांकडून पाठराखण. जादा दराने कापूस बियाण्याची जोरात विक्री, प्रशासन कधी करणार कारवाई? दिव्यांग अव्यंग 15 जोडप्यांना 7.50 लाखांची मदत, तर प्रत्येकी जोडप्यांना 50,000चे मिळते अर्थसहाय्य. पीक विम्यासाठी आमदार पोहोचले कृषी कार्यालयामध्ये. गतवर्षीच्या पावसाअभावी झालेल्या पीक विमा नुकसानीची विम्यासाठी सोमवारी जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयामध्ये अधिकारी विमा प्रतिनिधी सोबत बैठक. अंबाजोगाई तालुक्यातील 65,000 हेक्टरवर होणार सोयाबीनचा पेरा. 10 दिवसात 41 मिमी पाऊस, पेरण्या लांबणीवर होणार.
फळपीक दुष्काळी अनुदान त्वरित जमा करण्याची मागणी, तर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या खात्यावर फळपीक व विमा दुष्काळ अनुदान त्वरित जमा करा. जोरदार पावसाने विहीर शेतीचेही मोठे नुकसान, तर शेतकऱ्यांना बसला लाखोंचा फटका. जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. कांद्याची आवक घटल्याने दरामध्ये वाढ, तर बटाट्याची आवक वाढली, भाव स्थिर. गुरांच्या बाजारामध्ये मोठी उलाढाल. अजित पवारांच्या नाराजीनंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या राजकीय घडामोडी, मुख्यमंत्र्यांना जाहीर केला मोठा निर्णय. बळीराजाची पेरणीपूर्वी मशागतीची लगनगाई. खतासह बियाणाच्या किमती वाढल्याने आर्थिक बजेट कोलमडले. शेतीपूरक साहित्य खरेदीसाठी लगबग. बनावट पावती पुस्तकांची पोलिसांमध्ये तक्रार, ॲग्रोवन बातमीमधील दाखल. पुणे बाजार समितीचे पोलिसांना पत्र. आष्टी तालुक्यामधील पावसाळा समाधानकारक सुरुवात, तर वीज पडल्याने पशुधनाचे नुकसान. सर्वांच्या मंडळाचे नाले तुडुंब भरले, ओढे वाहू लागले. राज्यामध्ये कापसाचे क्षेत्र 5% घटणार, तर कृषी विभागाचा अंदाज. बियाणे पुरेसे उपलब्ध असल्याचा दावा. सोयगाव तालुक्यातील 26,000 शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जुलैमध्ये मिळणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जुलैमध्ये मिळणार शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई. 25 किलो बियाण्याला 3,000 रुपयांचा भाव, तर शेतकऱ्यांच्या शेतमाल कवडीमोल राव. तर पेरणीच्या तोंडावर बियाण्याचे चढ्या दराने विक्री, शेतकऱ्यांच्या पदरी शेवटी निराशाच. 30,879 शेतकऱ्यांना 382 कोटींचं पीक कर्ज वाटप. पीक कर्ज वाटप संथ गतीने, केवळ 23%च उद्दिष्ट गाठले. वणी उपविभागात 70% शेतकऱ्यांना कर्ज वाटप, तर शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी येऊन ठेपला असताना आता 70% शेतकऱ्यांना कर्ज वाटप. खरीप पेरणीच्या तोंडावर बियाणे महाग झाले, तुम्हाला कसे कळत नाही साहेब? खरीप पेरणीच्या शेतकऱ्यांना आता बियाणे महाग झाल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटामध्ये. बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू, तर शहरातील दुकानामध्ये बी बियाण्याची चढ्या भावामध्ये विक्री, शेतकरी मोठ्या संकटात.
पहिल्याच पावसाने पारनेरमध्ये सर्वत्र पाणीच पाणी, तर शेतकऱ्यांमध्ये समाधान. खरीप पेरण्याचा वेग येणार, शेतकरीमध्ये आनंदाचं वातावरण. ई-केवायसी नसल्याने शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीचे 64 कोटी शासनाकडेच पडून 85,000 शेतकऱ्यांची केवायसीच नाही, नैसर्गिक आपत्तीचं नुकसान. केवायसी अभावी 4,881 शेतकरी नुकसान भरपाईपासून राहणार वंचित. सर्वाधिक शेतकरी गोंदिया तालुक्यातील. पीक कर्ज 1600 कोटींचं टार्गेट. खरीप हंगाम बँकाद्वारे मध्ये होणार शेतकऱ्यांना कर्ज वाटप. शेतकऱ्यांची लुबाडणूक, दुकानावर कारवाई, बियाणे विक्री बंदचे आदेश, तर कृषी भरारी पथक लागले कामाला. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. लाल कांद्याला 3400 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. सर्वसाधारण 2400 रुपये प्रति क्विंटल भाव.